नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की एल आर्जिनिन पावडर हे मी गेल्या सहा महिन्यापासून एक वर्षापासून सगळ्यांना देतो आहे आणि त्याचे रिझल्ट पण खूप छान भेटत आहेत. रिझल्ट यासाठी छान भेटत आहे की जे viagra औषधी काम करतात तेच हे आर जी फ्लो नावाचं जे माझ्याकडं प्युअर फॉर्ममध्ये एल आर्जिनिन चांगलं प्युअर फॉर्ममध्ये जे बनवून घेतलं आहे त्याचे पण रिझल्ट माझ्या प्रत्येक पेशंटला व्हायग्रासारखीच मिळत आहे आणि डिमांड करून हे मागवत आहेत आणि डिमांड करून माझ्याकडून घेऊन जात आहेत. पण प्रॅक्टिस करताना मस मला असं आढळून आलं की एल आर्जिनिन बरोबर जर तुम्ही समजा एक सॅचे एल आर्जिनिन घेत असाल, त्याला एका पाण्यामध्ये एक ग्लास पाण्यामध्ये कालवायचं आहे. कालवल्यानंतर जर त्याच्यामध्ये तुम्ही अर्धा निंबू पिळला आणि एक इंच जर आपला अद्रकचा ज्यूस काढून जर त्याच्यामध्ये पिळून टाकलं आणि तो जर ज्यूस म्हणून जर तुम्ही किंवा मॉकटेल म्हणून जर तुम्ही कंझ्युम केलं तर त्याचे रिझल्ट तुम्हाला अजून चांगले येतील. हे माझ्या म्हणजे प्रत्येक पेशंटला जेव्हा सांगितलं आणि त्यांनी जे फीडबॅक दिले त्याच्यावर मला कळालं की एल आर्जिनिन न घेता त्याच्याबरोबर हे लेमन आणि हे जिंजर म्हणजे अद्रक याचं जर मिश्रण करून जर घेतलं तर याचे रिझल्ट तुमचे ते डबल होऊन जातील. म्हणून मित्रांनो, कोणी जर माझ्याकडून जर एल आर्जिनिन पावडर घेत असेल किंवा ऑनलाईन मागवत असेल तर त्यांना मी ह्या व्हिडिओद्वारा रिक्वेस्ट करतो की त्यांनी त्याच्याबरोबर ह्या निंबूचं आणि अद्रकचं याचं सेवन जर केलं तर हा बेस्ट फॉर्म्युला होऊ शकतो आपल्या सेक्च्युअल लाईफसाठी. याच्यामुळे तुमचा स्टॅमिना वाढतो, तुम्हाला एनर्जेटिक वाटेल, तुम्हाला फ्रेश दिवसभर फ्रेश वाटेल, तुमचं माइंड काम चांगलं करेल, तुम्हाला छोट्या मोठे म्हणजे अँझायटी किंवा डिप्रेशन असेल तर ते पण दूर होण्यास मदत होईल. तुमच्या हातापायामध्ये क्रॅम्प असतील किंवा काही थकवा वाटत असेल, दिवसभर झोपल्यासारखं वाटत असेल तर ते पण दूर होईल. तर याचे बेनिफिट खूप आहेत प्रत्येक ऑर्गनला, फक्त not for the sexual life, प्रत्येक ऑर्गनसाठी हे एल आर्जिनिन आज चांगलं काम करत आहे आणि हे नोबल प्राईज विनर प्रॉडक्ट आहे. तर हे तुम्ही केव्हाही माझ्या क्लिनिकमध्ये येऊन घेऊ शकता. पण हे कंझ्युम करताना या दोन गोष्टीचा तुम्ही त्याच्यामध्ये समावेश करावा, त्यासाठी मी हा व्हिडिओ केला. धन्यवाद मित्रांनो.